हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे आपण अगदी सोप्या पद्धतीने आवळा कांजीची रेसिपी. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आवळ्याचा सीझन सुरू आहे, सर्वांना माहीत आहे आवळा किती इम्पॉर्टंट आहे आणि आवळा म्हणजे एक अमृत फळच आहे, आपल्या बॉडीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आवळा आपल्या हेल्थला सपोर्ट करण्यासाठी सोबतच इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी पण खूप आवश्यक आहे. आवळा आपलं डायजेशन इम्प्रूव्ह करून आपल्या बॉडीला डिटॉक्सिफाय करतो बघा. त्यासाठी आपण घेतले आहे 4 आवळे, त्याला पाण्याने स्वच्छ धुवून असे लांब लांब आपण कट करून घेतलेले आहे बघा. सोबतच घेणार आहे आपण आल्याचा तुकडा. आलं आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. जेवणामध्ये आल्याचा समावेश असलाच पाहिजे. आलं अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीऑक्सिडंट आहे, कफ आणि कोल्डसाठी उपयुक्त आहे, आपली इम्युनिटी बूस्ट करतो बघा. सोबतच घेणार आहे आपण रॉ टर्मरिक म्हणजेच कच्ची हळद घेणार आहे. कच्ची हळद पण खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या शरीरासाठी बघा. त्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आहे, अँटीऑक्सिडंट आहे. हळद आपल्या जॉईंट पेनसाठी, बोनसाठी, ब्रेनसाठी, हार्टसाठी, स्किनसाठी, लिव्हरसाठी आणि आपल्या इम्युनिटी सिस्टीमसाठी खूप इम्पॉर्टंट आहे बघा. सर्वांसाठी एकच इलाज, मग का नाही खायचं आपण. आता सोबतच घेणार आहे आपण चवीसाठी 2 हिरव्या मिरच्या. तुम्ही जर तिखट खात नसाल तर तुम्ही बिलकुल स्किप करू शकता बघा. हिरवी मिरची पण आपल्या बॉडीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आपण 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यामधल्या बिया काढून घेतल्या. यामुळे काय होते, आपल्या कांजीला थोडंसं तिखटपणा कमी येतो. थोडंसं तिखटपणासाठी आपण कांजीमध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकल्या. सोबतच टाकणार आहे आपण अर्धा चमचा पिवळी मोहरी, अर्धा चमचा काळी मोहरी टाकली आहे. पिवळी मोहरीमुळे आपल्या कांजीला आंबट असे टेस्ट येणार आहे बघा. सोबतच मोहरी खूप हेल्दी आहे, सर्वांना माहीत आहे. तर कांजी करण्यासाठी आपण काचाचं भांडे घेणार आहे. तुम्ही मातीचे किंवा चिनी मातीचे भांडे घेऊ शकता. प्लास्टिक आपल्याला अवॉइड करायचं आहे. तर आपण जे कट केलेले इन्ग्रेडियंट्स आहेत ते सर्वच्या सर्व आपण आपल्या काचेच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. मी अशा पद्धतीचं जग घेतलेलं आहे काचेचं, त्यामध्ये सर्व टाकून घेणार आहे बघा. सोबतच टाकणार आहे आपण ताजं पाणी. मी पूर्ण भरूनच घेणार आहे जग बघा. छानपैकी बघा सर्व इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी फ्लोट झालेले आहे. आता यामध्ये टाकणार आहे आपण जे मोहरी कुटून घेतलेली आहे ते मोहरी सहसा तुम्ही कुटण्याचाच प्रयत्न करा, कारण कुटलेली आणि वाटलेले इन्ग्रेडियंट्स खूप टेस्टी लागतात बघा. छान मस्तपैकी आपण टाकू. मी पूर्णच्या पूर्णच टाकणार आहे मोहरी. ही मोहरी टाकून घ्यायची आहे. सोबतच टाकणार आहे आपण चवीनुसार मीठ. तर मीठ इथं मी साधं टाकलेलं आहे, तुम्ही काळं मीठही टाकू शकता बघा. आता यामध्ये थोडंसं आपण कलरसाठी टाकणार आहे हळद. पाव चमचाच टाकायचे आहे, कारण जेव्हा कच्ची हळद पाण्यामध्ये फर्मेंट होईल तर त्याचा पण कलर येईल बघा. आता सर्व इन्ग्रेडियंट छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी लाकडी चमच्याने मिक्स केलेला आहे, तुम्ही कुठल्याही वस्तून त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे बघा. अशा पद्धतीने कमीत कमी आपल्याला 1 ते 2 मिनटं ढवळत राहायचं आहे त्याला, म्हणजे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स होतील बघा अशा पद्धतीने.
छान त्याला ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित ढवळलं गेलं की आपण काय करणार आहे माहिती आहे का, त्या तोंडाला ना असं कापड बांधणार आहे. जसं आपण लोणच्याच्या भरणीला बांधतो की नाही, तसं आपण याला कापड बांधणार आहे बघा. आणि आता हे जे भांडं आहे आपण उन्हामध्ये ठेवणार आहे. तर माझ्याकडे किचनमध्ये थोडी ऊन येते, बाल्कनीमध्ये दुपारी ऊन येते, तर मी उन्हामध्ये ठेवणार आहे. तुमच्याकडे जर ऊन नसेल तर तुम्ही गॅसच्या कट्ट्यावरही, म्हणजे ज्या ठिकाणी गरम जागा असेल त्या ठिकाणी ठेवू शकता. बघा छान सकाळची ऊन आणि मस्तपैकी उन्हामध्ये ठेवलेला आहे, लगेचच फर्मेंट होईल, याला कमी वेळ लागेल. बघा छान फर्मेंट होते हे. हे पहिला दिवस होता माझ्या कांजीचा. बाल्कनीमध्ये दुपारी ऊन येते, मी तिथे पण ठेवलेलं आहे. छान यामध्ये डी विटॅमिन पण उतरतं उन्हामुळे. बघा आता हे सेकंड दिवस आहे, म्हणजे पहिला दिवस आपण एक दिवस केला, दुसऱ्या दिवशीची गोष्ट आहे. याला आपण दिवसातून एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. मी तुम्हाला सविस्तर दाखवते, म्हणजे तुमचं कांजी चुकली नाही पाहिजे. बघा परत आपण याला 1 ते 2 मिनटं छान ढवळून घेणार आहे. सर्व इन्ग्रेडियंट छानपैकी मिक्स करून घेणार आहे. परत त्याला आपण तोंडाला असे बांधून रेस्टला ठेवणार आहे. आता हे दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी मी एक वेळ त्याला ढवळून घेणार आहे. परत मी याला 1 ते 2 मिनटं छान ढवळून घेणार आहे आणि परत त्याला मी झाकून ठेवून फर्मेंट व्हायला ठेवणार आहे. तर माझी जवळपास कांजी होतच आली होती, कारण मी उन्हामध्ये ठेवली होती, तर लगेच फर्मेंट झाली. बघा आता हे लास्ट दिवस आहे, म्हणजे तिसरा दिवस आहे हा. बघा मी तुम्हाला दाखवते कसं ओळखायचं तुमचे कांजी फर्मेंट झाली की नाही. जे आपण त्यामध्ये मोहरी टाकली आहे ना, ती सर्वच्या सर्व फ्लोट करायला लागते. बघा ती फ्लोट करायला लागले का समजायचं, आणि चव पण आंबट होते मस्तपैकी. त्याला परत 1 ते 2 मिनटं छान ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान सर्व करायची आहे. बघा तयार आहे आपली आवळ्याची कांजी हेल्दी ड्रिंक. मी तुम्हाला सांगितलेले सर्व आरोग्यासाठी उपयुक्त अशी कांजी आपली तयार आहे. बघा तर आवळ्याचा सीझन आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. माझे पप्पा नेहमी म्हणतात ज्या सीझनमध्ये जे फळ येते, भाज्या येते ते खाल्ल्याच गेला पाहिजे. तर आता आवळ्याचा सीझन आहे, तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे. बघा आपल्याला गॅसची पण गरज नाही आहे, फक्त कट करून टाकायचंच आहे आणि सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्या घरात मिळतातच. बघा छान आपली कांजी तयार झालेली आहे. टेस्टला एक नंबर आहे, मस्त आंबट, थोडंसं तिखट आणि खट्टी मिठी. बघा छान अशी आपली कांजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला भरभरून सपोर्ट करा. आणि हे जे राहिलेलं आहे आवळा आणि हळद, तुम्ही असंही खाऊ शकता, खूप टेस्टी लागते बघा.